तुम्हाला आज गुड न्यूज द्यायची आहे. आम्ही मी मयूरने ठाण्यामध्ये घर घेतलेलं आहे. मुक्ताची तब्येत ठीक नव्हती म्हणून मी वडाचं झाडच घेऊन आली. विचार केला की घरातच पूजा करूया. त्याच्यानंतर ओटीचं सामान घेतलेलं आहे, वस्त्र घेतलेली आहेत, पानाचा विडा घेतलेला आहे, परत धागा घेतले, दोरा घेतलेला आहे. सात नऊ अकरा असं करतात ना.
हां, साईडला ठेवलं तरी चालेल. होईल दोन्ही बाजूंचा मावेल, नंतर उचलून.
तर आमची सगळ्यांची छान पूजा करून झालेली आहे आणि ठरल्याप्रमाणे सगळ्यांनी उखाणे घ्यायचे आहेत. कंपल्सरी आहे उखाणं घेणं.
उखाणा घेते ऐका. माहेर माझं हौशी, सा सास माहेर माझं प्रेमळ, सासर माझं हौशी. आमच्या अष्टविनायक सोसायटीमध्ये अक्षदा मयूर या ब्लॉगर आहेत, राहतात. त्यांनी आज वट
नमस्कार मंडळी, मी अक्षदा मयूर आज पुन्हा एक भरपूर दिवसांनी व्हिडिओ घेऊन आलेली आहे, कारण की तुम्हाला आज गुड न्यूज द्यायची आहे. आम्ही मी मयूरने ठाण्यामध्ये घर घेतलेलं आहे आणि त्याच्या मागेच आम्ही इतके दिवस होतो, त्यामुळे मला जराही वेळ मिळालेला नाही आहे. घरामध्ये काय घरात काही गोष्टी आम्हाला सुधारायच्या आहेत, म्हणजे इलेक्ट्रिशियनचं काम आहे, कलरचं आहे, पी ओ पीचं आहे वगैरे, त्या सगळ्या गोष्टी आहेत. त्यामुळे आम्हाला थोडं बिझ आम्ही थोडं बिझी होतो, म्हणून मग मला व्लॉग करता नाही आला, त्यामुळे एक्स्ट्रीमली सॉरी. सो आजपासून पुन्हा नवीन आणि छान छान व्लॉग तुमच्या समोर येणार आहे. तर आज आहे वटपौर्णिमा. सगळ्यांना वटपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा आणि त्यानिमित्ताचा आजचा व्लॉग असणार आहे. तर काय काय असणार आहे व्हिडिओमध्ये तुम्ही कंटिन्यू बघाच. त्याआधी माझं चॅनल जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर माझं चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा, कारण की येणाऱ्या सगळ्या व्हिडिओ ह्या खूप जास्ती इन्फॉर्मेशन घेऊन आणि एंटरटेनिंग असणार आहेत. त्यामुळे स्टे ट्यून आणि लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका अक्षदा आणि मयूर ह्या चॅनलला. तर ठीक आहे, सर्वप्रथम सकाळी माझं सगळं घर आवरून झालं आहे, लादी वगैरे सगळं क्लिनिंग झालेली आहे. त्यानंतर देवाची पूजा झालेली आहे, तुम्ही बघू शकता. देवपूजा झाल्यानंतर मी असा एक विचार केला की मुक्ताची माझ्या तब्येत ठीक नाही आहे आणि तिला सोडून घरात मी जाणार एक दोन तास, ती आता तर झोपली, आराम करते, एक दोन तास जाणार बाहेर, ते सगळी पूजा वगैरे होईपर्यंत तेवढा तर टाईम लागणारच. तर ती थोडी किरकिर करेल. त्यानिमित्त मी विचार केला की आज आपण जाऊन वडाला पूजा पूजा करण्यापेक्षा, वडाची पूजा करण्यापेक्षा आपण वडाचं झाडच घरी घेऊन येऊया आणि त्याचीच पूजा करूया, असं माझं ठरलं. आणि ठरलं तर त्यानंतर मी तुम्हाला पूजा करत करत सगळ्या गोष्टी सांगते, म्हणजे माझाही वेळ तुम्हाला बोर होणार नाही आणि मी सगळ्या गोष्टी करता करता तुम्हाला सगळ्या गोष्टी सांगते की माझं काय थॉट हो थॉट होता आणि काय झालं हेही. त्याआधी मी जाते थोडं बाहेर आणि थोडी शॉपिंग राहिलेली आहे, फळं राहिलेली आहेत, ती घेऊन येते. चला.
हॅलो, तर मी अशी छान रेडी झालेली आहे आणि पूजा आम्ही घरी करणार नाही आहोत, आम्ही बिल्डिंगच्या पॅसेजमध्ये करणार आहोत खालती ग्राउंड फ्लोअरला. कारण की मी मुक्ताची तब्येत ठीक नव्हती म्हणून मी वडाचं झाडच घेऊन आली. विचार केला की घरातच पूजा करूया आणि फांदी पूजायची नसते. हल्ली इंस्टाग्रामवर खूप असे मेसेजेस येतात की फांदी पूजायची नसते वगैरे. तर गेल्या वर्षीपर्यंत मी फांदीच पूजत होती. एखादी फांदी आणायची, तिला हळदी कुंकू लावून मग सगळ्या गोष्टी जशी आपली वटपौर्णिमेच्या पूजा असते तशी करायची. मागून तुम्हाला मुकूचा आवाज येईल तर सो सॉरी. आणि तशीच मी पूजा करायची. पण आता काही इंस्टाग्रामला मेसेजेस असं रील्स येतात की फांदी पूजायची नसते. एक वेळ तुम्ही फोटो आणा वडाच्या झाडाचा किंवा तुम्ही वडाच्या झाडाला जाऊन तुम्ही पूजा करू शकता. सो ते पॉसिबल होत नव्हतं कारण की सगळं सामान घेऊन जायचं, एवढं सगळं ते सात आठ नऊ नऊ वाण असतं, परत ते पा तांब्या वगैरे, आणि एकटी साडी घालून आमच्या इथून खूप लांब आहे वडाचं झाड. सो पॉसिबल नव्हतं. मग विचार केला की वडाचं झाडच आणूया. म्हणजे असं इन्स्टंट झालेलं आहे कारण की मी अगदीच वडाच्या झाडाच्या पूजा करायचीच म्हणून निघालेली, तसंच सामान आणायला निघालेली. पण मला झाडवाला एक असतं ना नर्सरीचं, असं ते गाडीवर घेऊन फिरतात ते वाले होते तिकडे. त्यांना विचारलं मी वडाचं झाड तुमच्याकडे आहे का? ते म्हणाले तुम्ही जर थांबत असाल दहा मिनटं दहा पंधरा मिनटं तर मी तुम्हाला अवेलेबल करून देतो करून. तर मी म्हणली चांगली गोष्ट, पण कुंडी वगैरे सगळं सकट मिळणार का? ते म्हणाले हां चालेल, तसं मी तुम्हाला सगळं अरेंज करून देतो करून. तर मी ठीक आहे. मग मग विचार आला की घरातच पूजा करूया छानपैकी, घराच्या मध्यभागी ठेवून व्यवस्थित पूजा करूया. आणि मी ग्रुपवर मेसेज टाकला की सोसायटीमधल्या काही लेडीजला जर झाडाची पूजा करायला पॉसिबल होत नसेल तर त्यांनी माझ्या घरी येऊन पूजा करावी. तर दोघी तिघींचा फोन आला की आपण बिल्डिंगच्या पॅसेजमध्येच करूया, खूप छान फंक्शन होईल वगैरे. तर मी म्हणाली का नाही, चांगली गोष्ट आहे. तर मी म्हणाली ठीक आहे. तर आमच्या सगळ्यांचा मिळून एक पावणे तीन तीनचा दरम्यानचा टाईम निघाला. म्हणजे सगळ्या लेडीजला स्वयंपाक वगैरे आटपून जो टाईम ठरत असेल तर तो मग असा ठरला की पावणे तीनला. तर अडीच वाजलेले आहेत आणि आता आम्ही खालती जमतोय सगळेजणी आणि छान पूजा करायला सुरू करू. तर मी तुम्हाला दाखवते आधी की मी काय काय घेतले पूजेच्या साहित्यामध्ये. एक मिनिट.
तर अशी ही पूजेची प्लेट मी रेडी केलेली आहे आणि त्याच्यामध्ये फूल घेतलेले आहे, त्याच्यानंतर ओटीचं सामान घेतलेलं आहे, वस्त्र घेतलेले आहे, पानाचा विडा घेतलेला आहे, परत धागा घेतले, दोरा घेतलेला आहे, त्याच्यानंतर पिवळं वस्त्र घेतलेलं आहे, तांदूळ, पाणी आणि हळदी कुंकू, माचीस, अगरबत्ती एवढं मी बेसिक घेतलेलं आहे. तसंच हे माझं वाण आहे, ते सव्वा दोन तिथे मी वाहणार आहे वडाला, मयूरला आणि देवाला. तर अशी मी नऊ वाण रेडी केलेले आहेत, सात बायकांसाठी आणि तीन मयूर, देव आणि वडाचं असे तीन रेडी झालेले आहेत. ओके, आता मी निघते खाली. वडाचं झाड आणि स्टूल आधीच आम्ही नेलेलं.
आहे. चला आता आपण डायरेक्ट खालती
तर असा आमचा बेडरूमचा मधला पॅसेज आहे आणि ही वेडिंग कार्ड
मांडलेला आहे. आणि ताई आहे काढतायत. तुम्ही बघू शकता. आणि आता आम्ही पूजेला सुरू करतो. ऑलमोस्ट सगळं डन आहे.
अरे ठेवू चालू का साईडला ठेवायचं?
साईडला ठेवलं तरी चालेल, होईल दोन्ही दोघींचं नाव येईल, नंतर उचलून तिकडे ठेवता येईल.
सात नऊ अकरा असं करतो.
फेरे मोजा, मी तर मोजलेच नाही.
चौथी.
ही चौथी आहे.
बस लास्ट.
किती आता सहावी येते. बस.
परत जागेवरती या ना सगळे, म्हणजे सातवी होऊन जाईल.
हां, मला आता ना.
हम्म. काय नाही, झोपायला वांगत आराध्याला मी.
तर आमची सगळ्यांची छान पूजा करून झालेली आहे आणि ठरल्याप्रमाणे सगळ्यांनी उखाणे घ्यायचे आहेत. कंपल्सरी आहे उखाणं घेणं. तर ताईंपासूनच सुरू करूया. आमच्यात सगळ्यात मोठे आहेत आणि अनुभवी आहेत, त्यामुळे ताई तुम्ही पहिलं उखाणं तुम्ही घ्या.
उखाणा घेते ऐका. माहेर माझं हौशी, सा सास माहेर माझं प्रेमळ, सासर माझं हौशी. उखाणा महेंद्ररावांचं नाव घेते वटसावित्रीच्या दिवशी.
अरे वा, आता तुम्ही.
छान. वटवृक्षाच्या झाडा वटवृक्षाच्या झाडाला प्रदक्षिणा घालते सात, अमररावांचे नाव घेते, आपल्या सर्वांचे असू दे आमच्यावर आशीर्वाद.
अरे वा,
तुम्हीच घ्या, तुम्हीच घ्या.
हेच घेऊ का? बरं. वटपौर्णिमा आहे खरं तर सुवासणींसाठी मोठा सण. वटपौर्णिमा आहे खरं तर सुवासणीसाठी मोठा सण. मयूररावांनी जिंकले माझं पहिल्याच भेटीत मन.
वा वा. वडाच्या झाडाला घालते प्रदक्षिणा आठ, मोहनरावांच्या बांधल्यात गाठी माझ्या जन्मजन्मीच्या साथ.
सात.
आता कोणी? मी? तुम्हीच.
आयुष्यात सुख दुःख असावे दोन्ही, आयुष्यात सुख दुःख दोन्ही असावे, प्रसादरावांसारखे पती जन्मोजन्मी मिळावे.
छान छान छान.
हा ठीक आहे, थांबा, मी येऊ का? हा तर घरी खाली त्याला करून
टोपू इथं बस, इथं बस, इथं बस ना. झोप आली का आता?
ठेवू इथे साईडला?
चला.
हॅलो, हां बोला.
हां हां बाय.
हो हो, घरी आहेत मी, इकडे आले, बाहेर आले, पूजेला आले इथे खाली. जा- दोन मिनिटातच जाते मी ताई. मम्मीचा फोन लागत नाही. नाही, मेहान इथे आहे. हा का, मेहान खाली आहे माझ्याकडे. हा हा, लगेच कर, चाललीच आहे मी आता. असं घे. हे आमचा व्हिडिओ, हे आमचा व्हिडिओ.
हे असं.
असं घ्यायचं. आजीचं ना माझं घे.
असं असू द्या.
खूप माशा बसतात त्या.
हा, ते गोड गोड ना, गोड आहे.
फणसा फणसा आमच्या अष्टविनायक सोसायटीमध्ये अक्षदा मयूर या ब्लॉगर आहेत, राहतात. त्यांनी आज वटपौर्णिमेनिमित्त जो कार्यक्रम छोटासा अगदी सुंदर झाला आणि खूप आवडला आणि असेच कार्यक्रम त्या करत राहू असं आम्हाला वाटतं आणि ही इच्छा आहे.
Thank you. तर आता मावशी ज्या बोलल्या की त्यांनी असेच कार्यक्रम करत राहावे, ॲक्च्युली असा काही बेत नव्हता की करायचं वगैरे, असा काहीही प्रोग्राम ठरलेला नव्हता. फक्त मी एक जस्ट ग्रुपमध्ये मेसेज टाकला आणि पहिलाच फोन मला ताईंचा आला की जर तू असं करायचं म्हटलं आहे तर त्यांनीच मला एक आयडिया दिली की आपण पॅसेजमध्ये करू, म्हणजे ज्यांना लेडीजना पॉसिबल होणार नाही आहे त्या पण येऊन इथे पूजा येऊन करू शकतील. आणि मला खूप छान वाटलं ताई, तुम्ही आलात, तुम्ही स्वतःहून पुढाकार घेतलात फोन करून. रात्री आमची एक छोटीशी एक अकरा साडे अकराला अगदीच अकरा साडे अकराला आमची एक छोटीशी मीटिंग झाली की करूया वगैरे, आणि खूप छान आणि खूप प्रसन्न वाटलं.
हो,
हे झाड माझ्या जवळ आयुष्यभर राहणार आहे आणि मी माझ्यासोबत सगळ्यांसाठीच प्रार्थना करेन की या झाडाचं आयुष्य हे निरंतर असतं, शंभर दोनशे हजारो वर्ष हे झाड जिवंत राहतं.
निरंतर आणि ते कुंडीतून जमिनीवरती लागू दे.
हो हो, मी घरात नाहीच ठेवणार आहे. मी जशी गावी जाईन किंवा जसं होईल तसं मी ते जमिनीवर लावणार, जेणेकरून ते त्याचं आयुष्य खूप वाढेल.
हा. हो, नक्की. हो, आयुष्य खूप वाढेल.
आणि असेच सगळ्यांचं सौभाग्य आणि सगळ्यांच्या नवऱ्यांना खूप खूप आयुष्य दे आणि हीच माझ्याकडून प्रार्थना असेल. आणि thank you so much. जर तुम्हाला हा माझा व्लॉग आवडला असेल तर माझं चॅनल लाईक करा, शेअर करा, कमेंट सबस्क्राईब करा, कमेंट करा.
शेअर करा, सबस्क्राईब करा.
अक्षदा आणि मयूरला असंच भरपूर प्रेम देत राहा. धन्यवाद.